राजन विचारे यांनी भरले निवडणूक अर्ज ठाणे लोकसभा मतदारसंघाचा युतीचा उमेदवार गुजरातमधून आदेश आल्यावरती ठरणार त्यानंतरच ही जागा एकनाथ शिंदे यांना की भाजपाकडे जाईल हे स्पष्ट होईल असं वक्तव्य सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी ठाण्यात केलं आहे ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला तत्पूर्वी महाविकास आघाडीच्या मार्फत काढण्यात आलेल्या रॅलीत आदित्य ठाकरे हे सहभागी झाले होते सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी राजन विचार यांनी साडे स्वर्गीय आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळ येथील समाधी स्थळाला भेट देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला त्यानंतर तेथूनच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची एकच रॅली काढण्यात आली या रॅलीत जांभळी नाका परिसरात शिवसेना नेते युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड मुझफ्फर हुसेन राजे हे सामील झाले यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे काँग्रेसचे मनोज शिंदे विक्रांत चव्हाण राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुहास देसाई हे उपस्थित होते या रॅलीत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावरती उपस्थित होते दुपारी साडेबाराच्या मुहूर्तावरती राजन विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि विचारे कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भर उन्हा कार्यकर्त्यांची गर्दी झाल्याने हे शक्ती प्रदर्शन नाही तर हे प्रेम असल्याचे आदित्य ठाकरे म्हणाले शिवसेना आणि ठाण्याचे आहे ही लढाई महाराष्ट्राला दिल्लीमध्ये झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचे ठाकरे यांनी सांगितले तर महायुतीचा सा उमेदवार जाहीर झाला नसल्याचं आदित्य ठाकरे यांना विचारले असता ठाणे लोकसभेची उमेदवारी ही भाजपाला मिळणार की शिंदेंना मिळणार हे गुजरात वरून आदेश आल्यानंतरच स्पष्ट होईल असा टोला ठाकरे यांनी लगावलाय आम्ही जनतेचा आवाज दिल्ली दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असल्याचंही आदित्य ठाकरे यांनी यावेळी सांगितलं यावेळी बोलताना राजन विचारे म्हणाले की गेली दहा वर्ष काम करण्याची संधी मला मतदारांनी दिली मी अनेक विकास कामं केली असून काही कामं प्रगतीपथावरती आहेत असंही विचारे म्हणाले तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी महत्वाचे मुद्दे बोलत नाहीत दहा वर्ष फक्त फसवणूक केली त्यांनी जनता मूर्ख आहे असं वाटत आहे त्यांना जनता मूर्ख आहे असं वाटत आहे विकासाचे विषय त्यांनी बाजूला ठेवले आहेत असं आव्हाड यांनी म्हटलं आमचा शिंदे दोन्ही गुसवते तर या ठिकाणी लोकसभेचे तिसरे तिसरे वेळ जर तुम्हाला हॅट्रिक करतायत जर बघायला गेलं तर बहुसंख्य या ठिकाणी जनता तुमच्या सहभाग या ठिकाणी सहभागी झाले काय सांगणार मला वाटतं गेली पस्तीस वर्ष या ठा था, ठाण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल चार वेळा नगरसेवक त्यानंतर महापौर त्यानंतर आमदार आणि त्यानंतर दोनदा ठाणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मला विक्रमी मतदायिकाने या ठिकाणी निवडून दिले ते माझे ठाणेकर असतील माझे नवी मुंबई जागरूक नागरिक असतील त्याचबरोबर मीरा बाईंदर मधले नागरिक असतील आणि दोन हजार चोवीस साली जेव्हा लढाई होणारे एका निष्ठावंत वाघाची आणि गद्दारांची तेव्हा दोन हजार चौदा आणि एकोणीस चे सगळे लीड मोडून देशातील सगळ्यात जास्त आघाडी घेऊन जर कोण निवडून येणार आहे तर तुमच्या माझ्या हक्काचा नेता राजन विचारे साहेब निवडून येणार आहेत आणि आपण सगळ्यांनी त्यांच्या सोबत खंबीरपणे उभं राहायचंय ही लढाई ही संपूर्णपणे वन साइड आहे एका बाजूला विचारे साहेबांनी गेले तीन महिन्यापासून हातात मशाल घेऊन प्रचाराचा धडाका लावलेला आहे समोर विरोधक अजून मैदानात यायला तयार नाही आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आता पुढचे पंधरा वीस दिवस जेवढा जास्तीत जास्त वेळ देता येईल तेवढा जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे मशाल आपलं नवीन चिन्ह हे घरोघरी पोहोचवायचे चोवीस लाख मतदार आहेत चोवीस लाख मतदारांपर्यंत पोहोचायचंय आणि किमान बारा तेरा लाख मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळवून द्यायची आहेत ती तुम्ही मिळवून द्याल इंडिया आघाडीचा विजय कराल महाविकास आघाडीचा विजय कराल या दिघे साहेबांच्या ठाण्यामध्ये आज ही गद्दारीला गाडून दाखवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो <laughs> तुम्ही एवढं तुम्ही एवढे काय मक्तेदारी मक्तेदारी केंद्रात सरकार येणार आहे आपलं राज्यात सरकार आहे उद्याच्याला कुठलाही उद्योगपती कितीही उड्या मारायला लागला किंवा कितीही काही आवडायला लागला तर त्याचं नाव कुठं दाबायचं आणि कसं त्याचं तोंड उघडे हे सगळं सगळ्यांना माहिती असतं आपलं केंद्रात सरकार येणार आहे आपलं राज्य सरकार आहे उद्या त्याला कुठलाही उद्योगपती किती उड्या मारायला लागला किंवा किती काही आव आणायला लागला तर त्याचं नाक कुठं जावं आता उद्योगपतींना दम सर्वसामान्यांना दम टपरीवाल्याला दम अरे तुमच्या बापाचं महाराष्ट्र आहे का हे अजित पवारांना घडवलं कोणी आणि त्या शरद पवार आयुष्यात महाराष्ट्रात कोणाला दम दिलेला ना नाही ना आणि शी दम देऊन मत मिळतात काय म्हणजे उद्योगपतींनी लक्षात ठेवा बा आमचं वरती पण सरकार आहे आणि खालती पण सरकार आहे त्याच्याने काय बिघडत आपण बघतोय की व्हिडिओ येतोय आपल्याकडे व्हिडिओ येत आहे आदरणीय गृहमंत्री आपल्या अमित शाह जाहीरित्या सांगताय त्या व्हिडिओमध्ये की आम्ही हे एस सी एसटी ओबीसी आरक्षण संपवणार आहे म्हणून एकदा तुम्ही परत आम्हाला निवडून द्या याच्याकरता आपल्या महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली नाही आपला प्राणांस त्याग दिलेला नाही आपल्याला स्वातंत्र्य याच्या करता मिळालेलं नाही की याने दिलेली प्राणांची आहुती आणि बलिदान हे फक्त हे लोक संपून टाकूया येणाऱ्या वीस तारखेची लढाई ही तुमची आमची नाहीये हे निष्ठावंतांची आहे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती प्रेम करणाऱ्यांची आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती प्रेम करणाऱ्यांची आहे आणि त्यांच्यावर झालेला अन्याय हे त्यांच्याबरोबर लढा देणारी आहे त्याचबरोबर या देशाची घटना तुम्हाला मला वाचवायची आहे आणि म्हणून इंडिया आघाडी पक्षाचे या घटकाचे सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपली विनंती राहील की येणाऱ्या वीस तारखेची निवडणुकीसाठी पूर्ण ताकतीने आपल्याला मैदानामध्ये उतरायचं आहे आणि राजन विचारे साहेबांना मशाल या चिन्हावरती हाताचा पंजा या हातामध्ये मशाल धरून आपल्याला त्यांना बहुमताने विजय करायचा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराज जय भीम